हाय सगळ्यांना. तर बघा आता तीन वाजून गेलात आणि लय टाईम झाला आहे बघा. आज काय सकाळपासून व्हिडिओच बनवला नाही. व्हिडिओ बनवायचं म्हणलं की दुर्गा मोबाईल मागते, लय अवघड होऊन बसतंय. मग दिवसभर मोबाईल लपून ठेवावा लागतं त्याच्यामुळं बघा. मग ते झोपले तरच व्हिडिओ बनवायचं, मग बनवायचं तरी काय ते कळत नाही. तर मग आज काय टाकला पण नाही बघा, थोडा भाताचा होता टाकला होता, त्याचा काय झालं. तर बघा मागाशी दोन तीन तासापूर्वी ताईंचा फोन आलता, जयंतीच्या ताईंचा बघा. तर म्हणल्या कधी येते प्रियंका तिकडं? म्हणलं घरी कोणच नाही, मी कसं येणार नाही का. आणि लग्नाला तर भरपूर टाईम आहे, इतक्या लवकर जाऊन करायचं तरी काय. पत्रिका ते वाटतात, भाऊ हे सगळे आहेत तिकडं. आणि आपा पण बघा जयंतीला गेलात काल भाऊंसंग तिकडं पत्रिका वाटायला. आपणला जास्त ना पाहून माहिती आहेत नाही का कुठं कुठं आहेत कुठं नाही तर ते, म्हणजे आप्पासारखं इकडं तिकडं फिरतात ना, त्याच्यामुळं आपणला माहिती आहे कुठं पाहुणं आहे तर कोण आहे ते. आ
लागलं.
नाटकं करू नको, काय पण लावून येतोय म्हणतोय लागलं. हे काल लागलं होतं,
नाही तर बघ.
कुठं पडला?
सायकलाचं.
मी म्हणलं तोंडाला ते पांढरं काय लावलं, ते म्हणतोय लागलं. कस काय
सायकलाचं पडलं.
केलाच का उद्योग? रात्री पण पडला रस्त्याच्या कडेला, आता पण. खेळू नको सायकल, त्याला ब्रेक लागत नाही. चल तिकडं हळद लावते.
बॉक्स आले.
सारखं दार लावते मी तरी, सकाळपासून दार लावलं होतं, आताच कुठं उघडलं होतं तवर तर दार उघडलं की गेला बाहेर आणि लगेच दुर्गा पण जाते त्याच्या मागं. किती ऊन लागतंय, दार उघडायची पंचायतच होती मला तर ह्या पोरांमुळं. सारखं लावूनच ठेवावं लागतं, लगेच जातंय आणि सायकलच घेऊन पळतंय उन्हात. आत्ता एवढ्यातच पाच मिनिटं सुद्धा नाही झालं दार उघडल्याला, तवर तर गेला बाहेर. हे बसली माती खेळत. सारखं लागून घेतो, काय ना काय लागून घेतो सारखं बघा. रात्री पण लागून घेतलं, तिकडं रस्त्याला पडला सायकल घेऊन. किती पण ध्यान ठेवा ह्यांना. दाबू नको ते बसला इकडं आता. तर ताई म्हणल्या शुक्रवारी बघा सवासण्या घालायच्या तर, आणि एका दिवशी सगळं करायचंय, ते गहाणा सवासण्या आणि बांगड्या पण. मग सगळं ह्या दोन तीन सगळं दोन तीन काम पण एका दिवशी करायचंय. ये म्हणल्या, म्हणलं लावा भाऊनला इथे म्हणलं. आता मग काय करू मग? म्हणल्या नाही भाऊनला नाही टाईम म्हणलं. म्हणलं भाऊ इकडं कुठं पत्रिका वाटायचंच असतं की पाहुण्यांकडे इकडं नाही का. आणि इथं पण आहेत बघा भिगवणच्या इकडं पाहुणं आहे. म्हणलं मी येते मग भाऊंसंग. आणि एक एक तर सवासण्या शुक्रवारी, आणि इतक्या लवकर जाऊन करायचं तरी काय असं होतंय. तरी पण म्हणलं येते, मला पण काय करमत नाही इथं. आणि राधाला पण सुट्टी आहे, राधा रोज ओरडते मम्मी कधी जायचं कधी जायचं म्हणून. मग तिथं गेलं की मग तेवढंच ताईंला हातभार लागन कामाचा, ह्याचा काय आपलं थोडं बारकं बारकी चिरकी काय कामं असतं ते करायला छोटे छोट्या.
नाही, मला पाहिजे.
मी काय बोलते मलाच कळाना झालंय. एकदा ही येते, एकदा ओमा आला, एकदा दुर्गा आली. आता काय बोलते माझे मलाच मिळ नाही. जे बोलायचं तेच विसरून जाते. तुला का तर कशाला पाहिजे?
पाहिजे.
आ तीन वेळा एवढं कट केलाय मगापासून, तीन वेळा. का तर कशाला पाहिजे?
अगदी घर बनवायचं होतं.
घे की दुर्गा पुढं घे की. ते अशा हातात घेऊन असे टोचून लगेच विचित्राने सारख्या खोड्या करतात.
मला सारखं का का खवळते तू?
आ
मला सारखं का खवळते तू?
काय
मला सारखं का खवळते तू?
कुठं खवळते तुला मी?
आता काय बोल टुसकन
केस वाढले की राधूची आणि दुर्गाची केस तर लय वाढल्यात बघा. तिचा कट करायचा होता केसाचा, पण आता सुटीचं लग्न आलंय जवळ, दहा बारा दिवसाने अजून.
जुट्टा बांधाय वरती असा ठेवा दुर्गाची केस असं वरती.
आज काय म्हणून तर मी तिची केस कापा नाही आणि ते आता केस कापल्या वाढायचे नाहीत.
मग माझी का कापले?
ते पप्पा बघून घ्यायचं. माझं ऐकलं असतं तेवढे बारके केस झाले नसते. कळालं का? दुकानात पळून आले मी, थोडे थोडेच कट कर म्हणलं होतं, त्याला झालं महिना. आता कसं होतंय?
आता बरं वाटतंय.
कसं होतंय आता?
घाण घाण घाण.
आत्याकडे जायचंय का?
जायचंय की
जायचंय इतक्या लवकर?
मला जायचंय.
गुरुवारी जाऊ की. आज सोमवार आहे, मंगळवार बुधवार, अजून दोन दिवस.
गुरुवार गुरुवार कशाला?
मग का शुक्रवारी सवासण्या घालायच्या तर.
मी आजच्या आज जाणार आहे.
कोणापर जाणार आहे?
आ आता सांगितलं की आपल्याला आपण सांगितलं होतं मी अकरा वाजता तिथून अकराला.
कोणाबर जाणार आहे? आप्पा कालच गेलत. आप्पा परत अजून मामा सकाळीच पत्रिका वाटाय गेला. आत्याचा दिवस वयालाच फोन आलता पावणे आठ वाजता.
मग कोणासोबत जाऊ?
स्वयंपाक करते म्हणल्या आणि पत्रिका वाटाय जायच्या सगळी सकाळच्या पारी. काय केलं व? कानात गुदगुल्या होत्या.
दोन मिनिट.
जाऊ द्या आता, काय महत्वाचं राहिलं बोलायचं विसरून गेलं सारं.
माझं पण महत्वाचं राहिलं की बोलायचं. काल का परवा काका वहिनीला सोडवायला गेलो होतो ना.
तू का काढली लावलेलं? काय धुवून टाकलं. येडाच आहे निवळ, हे निवळ धटकुलं आहे.
ही पण
का धुवून टाकलं?
खरंच
हम्म काय लावून फायदा आहे का?
तेवढी पावडर आपल्याला दुखतंय.
चला अभ्यास करा थोडा, तुला शिकवते चल काहीतरी लिहायला बाराखडे हे.
आणि काल काकांना वहिनीला सोडवायला गेलो होतो ना, तेव्हा मी तिकडच्या घरी जाते ना, मग ना वहिनी बोलली यायचंय ना चाललंय जिंतीला काकासोबत. तर मग माझ्या ध्यानातच नव्हतं, मी चप्पल पण नव्हती घातली आणि कपडे पण नव्हते घेतले. आपा मग आपाला आवाजच नव्हता आला गाडीवर. आम्ही तिकडे गेलो होतो ना आपासोबत.
आणि तशीच जाऊन बिना कपड्याचीच जाणार होती का तिकडलं तिकडं?
पुन्हा चप्पल पण नव्हती, मग पुन्हा नाही गेलो.
आलीच पाणी घेऊन. हात धुतला का नाही ना? लय भारी काम केलं का चिखल खेळून. तिला पाच पाच मिनिटालाच हात धुवा लागतो. चला हात धुवायला देते, चल घरी टोपून उघड.
मुली हे काय आहे?
चला आता हे कातर कातरच म्हणायला लागले सारखं, इकडं कातर देते, काय बनवायचंय काय माहिती. आणि आता ते माळवा आणलेलं ते एक नीट ठेवून घेते बघा. गवारची शेंग आहे तर अजून टमाटे आहेत, दोडका आहे, सगळं सुकलेलंच आहे. फ्रीजमध्ये ठेवायचं ते निवडायचं आहे अजून. आणि थोडंसं किचन आवरायचं आहे, पसारा तसंच आहे.
मम्मी हे काय?
हा काय पण आणतंय ते पोरग बाहेर,
सोनं सोनं सोनं.
काय होतंय तरी काय. हा ते लाईट बंद कर. आता राधून मगाशी रील्स बनवलेल्या, ते लाईटा साऱ्या तसेच चालू आहेत. हो काय गेले बाहेर चिखल खेळा, पाणी प्यायचं म्हणून नेलंय मशीन. ए उठ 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 दुर्गा उठ. काय करावं वाटलं पोरांना, आंघोळ सारखं चिखल खेळले की आंघोळ करते घासून लगेचच, कपडे पण भरवते साऱ्या, शर्टावर चिखल लावते साऱ्या.
साऱ्या जगाला हात लावतीय.
कोण कोण लहानपणी असं चिखल खेळायचं दुर्गा, कोणाला आठवण आली म्हणा सांगा माझं बघून. उठ चल हात धुवायला. किती पण दार लावून ठेवते पोरं, दार उघडून बाहेर येतात की दारच उघडून ठेवतात. बँड कुठं आलंय? बँड बँड कुठं आलंय? तेल नाही लावलं पारशी दिसते. ए झाड बघ लागला हाताला चिखल. उठ, फ्रीज मधलं गार पाणी आणलंय खेळायला अजून. उठ. काय करा नाही, तिच्या मनाजोगं नाही ना केलं मग अशी करते, महागारी बाटली हाणते आणि रडत बसते. ए कशाचा बॉक्स घेतलाय बघू मला,
अय, तिकडून आणलाय आम्ही.
कशाचा आहे? कोणी कुठनं आणला?
तिकडून पार्किंग मधून.
कोणाचं पण नका नका आणू बॉक्स,
नाही, ते आर्यन दादाच्या घरात.
दुसऱ्याचा आणू नका बॉक्स काय बसलं नसलं. आणि माझ्या तर ओढण्या साऱ्या तिकडल्या घरीच राहिल्या, तर काल पण तिकडंच राहिली ओढणी एक होती ते पण मला राहिलीच नाही. आता आता पूजाच्या आली माझ्या तिकडं राह, असं झालं, खातला बदली झालं.
असं धर की.
आणि बघा नाकातला गुंड होता ना, ते दोन तीन दिवस झाला त्याची ना फिरकी पडली होती, म्हणजे कुजली होती हातोरणात नाही का झोपल्यावर नंतर तसंच मनानेच पडलं, घावलं एक बरं झालं झोपेत पडलं म्हणून. आणि बाहेर कुठं घावलं, बाहेर कुठं पडलं असतं ना तर मला घावलं पण नसतं, मेहरबानी घरात तरी पडलं त्या रगमध्ये. मग ते दोन तीन दिवस तसंच पडून होतं. मग आता परत आज ती फिरकी बसवून आणली. आणि गळ्यातलं कसं दिसतंय चित्राने, एक आहे तर एक नाही, असू द्या आता.